धडगावमध्ये मोठी कारवाई, 10.80 लाखांचा गांजा जप्त, दोन आरोपी अटकेत. धडगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत बेकायदेशीर अंमली पदार्थ वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तब्बल 16.96 किलो सुका गांजा व दोन वाहने असा एकूण 10.80 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. धडगाव शहादा रोड, मुंगबारी फाटा, नंदुरबार येथे दिनांक 15 जुलै 2025 रोजी मध्यरात्री आरोपी केतनभाई उर्फ कान्हा दिनेशभाई वेकरिया, राहणार सुरत, गुजरात, बुध्या कोहऱ्या पावरा, राहणार उमराणी खुर्द, धडगाव. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शहादाकडून येणाऱ्या काळ्या रंगाच्या कारवर GJ 02 DM 7453 सापळा रचण्यात आला. वाहन तपासणी दरम्यान 5.68 किलो गांजा आढळून आला. आरोपी केतनभाईची चौकशी करता तो धडगाव येथे दुसऱ्या व्यक्तीकडून गांजा घेण्यासाठी येत असल्याचे उघड झाले. दुसऱ्या सापळ्यात दुचाकी स्वार बुध्या कोहऱ्या पावरा यास अटक करून त्याच्याकडून 11.28 किलो गांजा हस्तगत करण्यात आला. दोघांजवळ 16.96 किलो गांजा व एक चारचाकी व एक दुचाकी असा 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हा नोंद, गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025, कायदेशीर प्रावधान अंमली पदार्थ अधिनियम 1985 अंतर्गत कलम 8 क, 20 ब, 2 ब. पोलिसांच्या कारवाईत सहभाग मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखा पथक, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, हेड कॉन्स्टेबल राजन वाघ, विशाल नागरे, ज्ञानेश्वर पाटील आदी. धडगाव पोलीस पथक, पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप, हेड कॉन्स्टेबल जयेश गावित, गोसावी, विकास चौधरी आदी. ही कारवाई जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला चालना देणारी ठरली असून स्थानिक गुन्हे शाखा व धडगाव पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेचे दर्शन घडवते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.